नमस्कार मित्रांनो, गरिबीतून बाहेर कसे पडायचे जाणून घ्या पाच प्रभावी उपाय. मित्रांनो, गरिबी म्हणजे काय? गरिबी म्हणजे फक्त खिसा रिकामा असणे नाही. गरिबी म्हणजे स्वप्न डोळ्यात असूनही ते पूर्ण करायला हातात काहीच नसतं. स्वप्नांना आकार द्यायला हातात साधं साधनही नसणं. गरिबी म्हणजे मुलांच्या डोळ्यातील धूसर झालेली आशा, स्वयंपाकघरात दिवसाला कसंबसं एकदा शिजणारं जेवण आणि बापाच्या कपाळावरची ती चिंतेने खोल होत गेलेली रेषा, जी दररोज एकच प्रश्न विचारत असते, उद्याला काय खाणार? गरिबी ही केवळ परिस्थिती नाही, ती मनाला पोखरणारी, आत्मविश्वास कमी करणारी एक भावनिक आणि मानसिक अवस्था आहे. लक्षात ठेवा, ही अवस्था कायमस्वरूपी राहणारी नाही. जर मनानं ठरवलं तर परिस्थिती बदलू शकते. एक विचार, एक निर्णय आणि एक कृती एवढंच पुरेसं असतं आयुष्य बदलायला. आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत असे पाच उपाय जे गरिबीला मागे टाकून अभिमानाने जगण्याचा खरा मार्ग दाखवतील. हे उपाय तुम्हाला कुठल्याही पुस्तकात मिळणार नाही. ते जगण्यातून आणि अनुभवातून तयार झालेले आहेत. नंबर एक, शिकण्याची भूक असलीच पाहिजे. गरिबी हा आजार आहे आणि शिक्षण हे त्यावर एकमेव रामबाण औषध आहे. शिक्षण हे केवळ शाळेपुरतं मर्यादित नसतं, ते इतरही पुस्तकांमधून मिळतं, समाजातून उमगतं आणि अनुभवातून घडतं. प्राप्त केलेलं ज्ञान कधीही वाया जात नाही. ते कधी ना कधी, कुठे ना कुठे तुमच्या आयुष्याला कलाटणी देतातच. धीरूभाई अंबानी यांचं उदाहरण घ्या. ते मोठ्या कॉलेजातून शिकलेले नव्हते, त्यांच्याकडे मोठी डिग्री नव्हती, पण त्यांच्या डोळ्यात होती शिकण्याची भूक आणि त्यांच्या पायाखाली होती अनुभवाची वाट. ते लहान सहान गोष्टी लक्ष देऊन पाहायचे. लोक कसे वागतात, कसे बोलतात, बाजार कसा चालतो, ग्राहकाला काय हवंय, हे सगळं शिकून त्यांनी घेतलं आणि त्यांनी रिलायन्स इंडस्ट्री नावाचं मोठं साम्राज्य निर्माण केलं. मित्रांनो, गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर रोज स्वतःला एकच प्रश्न विचारा, मी आज काही नवीन शिकलो? दररोज फक्त तीस मिनिटं एखादं चांगलं पुस्तक वाचा. यूट्यूबवरून एखादं नवं स्किल शिका. कारण या ठिकाणी सर्व काही मोफत शिकायला मिळतं.
तुम्हाला भेटलेल्या एखाद्या अनुभवी माणसाचे विचार आठवा आणि त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करा. कारण हेच ते छोटंसं बीज आहे जे उद्या यशाचं झाड बनवून तुमचं आयुष्य फुलवणार आहे. शिक्षण म्हणजे फक्त अभ्यास नव्हे, शिक्षण म्हणजे स्वतःला दररोज थोडं थोडं प्रगतीकडे नेणं. गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर हे तीस मिनिट तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मौल्यवान गुंतवणूक ठरेल. शिकणं थांबवणं म्हणजे प्रगती थांबवणं आणि शिकत राहणं म्हणजे दररोज स्वतःच्या आयुष्याला एक नवीन दिशा देणं. नंबर दोन, छोट्या उत्पन्नाची किंमत ओळखा. लोक विचारतात, दहा रुपयांनी काय फरक पडतो? पण मी म्हणतो, तेच दहा रुपये दररोज साठवले तर वर्षभरात तीन हजार सहाशे पन्नास रुपये जमा होतात. एका झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलाची गोष्ट आहे. त्याला घरी तीन वेळचं जेवण मिळणंही कठीण होतं. पण डोळ्यात मात्र एक मोठं स्वप्न होतं, स्वतःचं काहीतरी करायचं. त्याने एका चहाच्या टपरीवर काम सुरू केलं. दिवसाला फक्त पन्नास रुपये मिळायचे, पण त्याने त्यातलेच थोडे पैसे बचत करायला सुरुवात केली. वर्षभर त्याने शिस्तीने बचत केली आणि वर्षभरानंतर त्याने बचत केलेल्या पैशामधून स्वतःचा चहाचा एक स्टॉल उघडला. आज तो स्टॉल चालवतोय, दोन लोकांना काम देतोय आणि आत्मसन्मानाने जगतोय. मोठं काही अचानक घडत नाही हे एकदम खरं आहे. कारण मोठ्या यशाच्या मागे असतो छोट्या प्रयत्नांचा, शिस्तीचा आणि संयमाचा डोंगर. छोट्या सुरुवातींना कमी लेखू नका, कारण वडाच्या झाडाचं बीजही छोटंसंच असतं, पण त्याला चांगली जमीन आणि पाणी मिळालं तर त्याचा महाकाय वटवृक्ष होतो. नंबर तीन, वेळेचं सोनं करा, ती विकायला शिका. या जगात एक गोष्ट सगळ्यांना समान मिळते आणि ती म्हणजे वेळ. श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाकडे दिवसाचे चोवीस तास असतात. काही लोक त्या वेळेचं सोनं करतात आणि काही लोक हीच वेळ वाया घालवतात. परिस्थिती सुधारायची असेल तर फक्त पैसा पुरेसा नसतो, त्यासाठी वेळेचा सदुपयोग करायला शिकलं पाहिजे. कारण वेळेचं योग्य नियोजन करता आलं तर पैसे कमवणे अवघड काम नाही. हे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला उदाहरण म्हणून एका गरीब मुलाची गोष्ट सांगतो. त्या मुलाची आई लोकांच्या घरी धुनी भांडी करायची. या कामातून होणारी कमाई फारच थोडी होती, पण स्वप्न मात्र मोठं होतं.
तो मुलगा शाळेतून आल्यावर आईला कामात मदत करायचा आणि रात्री सगळे झोपले की मोबाईलवरून टायपिंगचं छोटंसं ऑनलाईनचं काम करायचा. त्याचं शिक्षण फार काही झा जास्त झालेलं नव्हतं, पण त्याने काही कौशल्य शिकून घेतली आणि फिवर फ्रीलान्स यासारख्या प्लॅटफॉर्मवर नोंदणी केली. त्याला काम मिळालं आणि तो पुढील चार महिन्यात स्वतःच्या शिकवणीचे पैसे स्वतः कमवू लागला. म्हणजेच काय, तर घराची अवस्था बदलली नाही, पण तो स्वतः बदलला. आज तुमच्यासमोरही अशाच संधी खुल्या आहेत. Fiverr, Upwork, Meesho, Canva, affiliate marketing, YouTube, freelance writing या गोष्टी सुरुवातीला नवीन वाटतील, फारसं काही समजणार नाही. पण शिकायला सुरुवात केली की हळूहळू सर्व समजायला लागेल. तुम्हाला मिळणाऱ्या मोकळ्या वेळेत हे सर्व यूट्यूबच्या माध्यमातून मोफत शिकू शकता. यामुळे वेळेचा सदुपयोग होईल आणि तुमच्यासमोर उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतील. गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर वेळ वाया न घालवता नवीन कौशल्य त्वरित शिकून घ्या. वेळ हा पैसा नाही, पण त्याचा योग्य वापर केला की तोच पैसा बनतो. जे वेळेचे व्यवस्थापन शिकतात तेच आयुष्याचे नियंत्रणही घेतात. नंबर चार, गरज आणि हौस यामधील फरक ओळखा. बऱ्याच लोकांच्या तोंडून एक वाक्य वारंवार ऐकायला मिळतं, माझ्याकडे पैसे कमी आहेत, त्यामुळे मी काहीही मोठं करू शकत नाही. पण लक्षात ठेवा, बहुतेक वेळा पैसे कमी नसतात, पण आपली गरज आणि हौस यामधील फरक समजून न घेतल्यामुळे गरिबी येण्याची शक्यता असते. हे समजून घेण्यासाठी दोन मित्रांचे उदाहरण घेऊया. राम आणि श्याम दोघे मित्र होते. दोघेही एकाच ठिकाणी काम करायचे. दोघांना पगारही समान होता. दरमहा दोघेही पंधरा हजार रुपये पगार घ्यायचे. पण रामचा पगार काही दिवसातच संपून जायचा, तर श्याम संपूर्ण महिन्याचा खर्च भागवून बचतसुद्धा करायचा. हे असं कशामुळे होत असेल? दोघांनाही पगार तर समान आहे. रामला बाहेरून ऑर्डर करायची सवय होती. तो कधी पिझ्झा तर कधी बर्गर ऑर्डर करायचा. घरच्या जेवणापेक्षा हॉटेलचे जेवण त्याला अधिक आवडायचं. यामधून त्याला मानसिक समाधान मिळायचं. पण यामध्ये त्याचे दर महिन्याला पंधरा हजार रुपये खर्च व्हायचे. याकडे त्याचं अजिबात लक्ष नव्हतं आणि त्याने कधी विचारही केला नसेल. श्यामला मात्र असा काही शौक नव्हता. त्याने स्वतःसाठी एक नियम बनवला होता. खर्च करण्यापूर्वी स्वतःला विचारायचं की गरज आहे की हौस. त्याने बाहेरचा नाश्ता करणे कमी केले, फालतू कपडे खरेदी करणे टाळले आणि दर महिन्याला तो दोन हजार रुपये एस आय पी म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये गुंतवले.
पुढील दहा वर्षांनंतरही रामची परिस्थिती होती तशीच राहिली. पण श्यामकडे दोन हजार रुपयांच्या मासिक गुंतवणुकीवर चार लाखांहून अधिक रक्कम जमा झाली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःला लावलेल्या चांगल्या सवयीमुळे तो आर्थिकदृष्ट्या सक्षम बनत चालला होता. गरज आणि हौस यामधील फरक समजून घेणं ही श्रीमंतीची खरी सुरुवात असते. दर महिन्याला मोबाईलचं एक नवीन मॉडेल घेणं, ब्रँडेड कपडे, महागडे गॅजेट्स किंवा आठवड्यातून तीन वेळा हॉटेलिंग हे सर्व छंद आहेत. आरोग्य, शिक्षण, गुंतवणूक, बचत, कौटुंबिक सुरक्षितता या आहेत खऱ्या गरजा. यासाठी खर्च केला पाहिजे. यासाठी काय करावे तर महिन्याला स्वतःसाठी बजेट ठरवा. खर्च करताना स्वतःला थांबवा आणि विचारा, हे खरंच आवश्यक आहे का? S I P, R D, mutual funds यामध्ये थोडीफार गुंतवणूक सुरू करा. दर महिन्याला किमान दहा टक्के रक्कम स्वतःसाठी म्हणजेच भविष्यासाठी बाजूला काढा. गरजेला दिलेलं प्राधान्य तुमचं आयुष्य घडवतं आणि हौसेवर केलेला खर्च अवघं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. जर तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर तुमच्या खर्चातला फरक ओळखा. हौस बाजूला ठेवा आणि गरज ओळखून गुंतवणुकीच्या दिशेने वाटचाल सुरू करा. तुम्ही आज बचत केलेला एक रुपया तुमच्यावर आलेलं उद्याचं संकट टाळू शकतो आणि तुमचं भविष्य सुरक्षित करू शकतो. नंबर पाच, स्वतःवर विश्वास ठेवा. कुठूनही सुरुवात करा. आपल्याला असं वाटतं की यशासाठी चांगलं शिक्षण, भरपूर पैसा किंवा खास ओळखी लागतात. पण यशासाठी सर्वात मोठं साधन आहे स्वतःवरचा ठाम विश्वास. झिरोवरून हिरो बनणं अवघड काम नाही. गुजरातमधील भरूच जिल्ह्यातील एक तरुण, नाव लालूभाई पटेल. त्याच्याकडे ना विशेष शिक्षण, ना ओळखी, ना पैसा. फक्त आणि फक्त मनात एक ठाम विचार, आपलं आयुष्य आपण घडवायचं. लहानपणी ते स्टेशनबाहेर उभे राहून प्रवाशांना चप्पल विकायचे. एक गोणी भरून होलसेल मार्केटमधून चप्पल आणायचे आणि रस्त्यावर विक्री करायचे. काही वेळा लोक त्यांच्यावर हसायचे, काही तर तुच्छ नजरेने बघायचे. पण हे सर्व लालूभाईंनी मनावर घेतलं नाही. कारण त्यांचा विश्वास होता, मी काहीतरी मोठं करणार. आणि तेच लालूभाई पुढे गणेश ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे संस्थापक झाले, ज्याचं टर्नओव्हर आज हजारो कोटींमध्ये आहे. यामधून काय शिकायला मिळतं तर सुरुवात कुठून केली याला फारसं महत्त्व नसतं. महत्त्वाचं असतं स्वतःवरचा विश्वास आणि सतत पुढे जाण्याची जिद्द. तुमचं शिक्षण अपूर्ण असो, घरचा बॅकग्राऊंड कसाही असो किंवा परिस्थिती कितीही कठीण असो, स्वतःच्या प्रगतीसाठी एक पाऊल पुढे टाका. रोज एक छोटासा प्रयत्न करा. स्वतःवरील विश्वास हा तुमचं भविष्य घडवण्याचा पहिला ठोस पाया असतो. तुमच्यामध्येही एक लालूभाई लपलेला आहे, फक्त त्याला जागं करा. आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते, मग तुमचं वय पंचवीस वर्ष असो किंवा पंच्याहत्तर वर्ष. मित्रांनो, आजपासून मनामध्ये पक्कं ठरवा, मी शिकेन, मी काम करेन आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतःवर विश्वास ठेवेन. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आशा करते की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आ या व्हिडिओमुळे तुमच्यामध्ये आत्मविश्वास नक्कीच निर्माण होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.